नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे आणि आज ज्या शेतकरी बांधवांची कंपनी निवडायची आहे त्यांनी लवकरात लवकर कंपनी निवडून घ्यावी, कारण आज जे पुरवठादार निवडण्याचे ऑप्शन आहे ते आलेले आहे. तर या ठिकाणी दाखवायचं झालं तर Kasol energy private limited, Raidin enterprises private limited, Shravan electric contractor private limited आणि स्लेका इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या ती चार कंपन्या ज्या आहेत ती निवडण्यासाठी आहेत. या ठिकाणी तुम्ही कंपनी निवड करू शकतात. सध्या पाच वाजून बारा मिनटं झालेली आहेत. तरी ज्या शेतकरी बांधवांची सोलारची कंपनी निवडायची राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर जी सोलारची कंपनी आहे ती निवडून घ्यावी, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांची कंपनी निवडायची राहिली आहेत आणि भरपूर शेतकरी बांधव सध्या साईडवर कंपनी निवडत असतात. तरी जर तुम्हाला कंपनी निवडायची असेल तर या ठिकाणी कंपनी निवडायची आहे. निवडल्यानंतर निवड करावर ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. नंतर हे तुमच्या मोबाईल ओ टी पी जाईल इथं, तो ओके करायचं आहे. ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे तुमचा, टाकल्यानंतर ओ टी पी प्रमाणित करायचा आहे. त्यानंतर तुमची कंपनी जी आहे ते निवडून जाईल. तसेच तुम्हाला जी कंपनी आवडती ती तुम्ही या ठिकाणी निवडू शकतात. तरी लवकरात लवकर सर्व शेतकरी बांधवांनी ही कंपनी निवडून घ्यावी व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.